काय चाकरमानी, बाप्पांच्या आगमनाची तयारी झाली का? तर चला, गणपती सजावटीचं सामान घ्यायला आपण आलो आहे सी एस टीला लोहार चाळमध्ये. बघूया आपल्या इथं काय काय भेटतंय. बाकीच्या गर्दीचा आपल्याला त्रास होतो, पण ही गर्दी बघितली की आपल्याला एकदम त्या गर्दीमध्ये हरवून जावं असं वाटतं, कारण सगळीकडे मस्तपैकी सजावटीचं सामान दिसतं आणि हे घेऊ की ते घेऊ बाप्पासाठी असं होऊन जातं. गल्लीच्या सुरुवातीपासून सजावटीचं सामान दिसायला सुरुवात होते आणि हे घंट्यांच्या माळा आणि तसेच फुलांच्या माळा पण, फुलांच्या माळा जोडीमध्ये मिळतात. वेगवेगळ्या प्रकारच्या मस्त माळा आहेत. तसे फुलांच्या डेकोरेशनचा एक वेगळा टाईप आहे, फांद्या टाईप. आणि हे दरवाजा लावायला तोरण. आपण ही दुसरी गल्ली आहे, दोन गल्ली आहेत तिथे, एक लेफ्टला आणि एक सरळ जाते. आणि आम्हाला हे वाटेत ते दुकान दिसलं तर आम्हाला आवरलं नाही, कारण एकदम मस्तपैकी झुंबर दिसत होते डेकोरेशनसाठी लावायला. आणि हे प्लॅस्टिकचे आहेत, हे याला वजन नाही जास्त, तीनशे साडेतीनशेपासून चालू होतं. तर हे फोम आहेत, याच्यामध्ये फुलं आपण फुलांचं डेकोरेशन मस्तपैकी करू शकतो. पन्नास रुपयाला होतं. तर मित्रांनो, ही फ्रेश फुलं आहेत, तर पाऊस पडता म्हणून प्लॅस्टिकमध्ये बांधून ठेवलेत, तर डझनवरती मिळतात. एक डझन जवळजवळ पन्नास रुपये होते. आणि याच्यासोबत त्याला लावायला काठ्या पण मिळतात, तर त्या काठ्यांमध्ये लावून फोममध्ये लावलं की मस्तपैकी आपलं डेकोरेशन तयार. आणि इकडे बाहेर गल्लीच्या ऑनलाईन होऊन जातं, पण जर लोहार चाळीमध्ये लाईटीच्या गल्लीमध्ये गेलं तर आपल्याला कॅश जास्त करून ठेवा सोबत, कारण नेटवर्क नसतं कधी कधी. तर हे पण फुलांच्या डेकोरेशनमधलाच एक प्रकार आहे. ह्याच्यामध्ये डेकोरेशन शो येतो. हे बघा, इथं जे बनवलं याच्यामध्ये मध्ये मध्ये लावलं आहे ते येल्लो येल्लो कलरचं. आणि या देवीच्या वेणी आहेत, वेगवेगळ्या टाईपच्या आणि मस्त वेणी आहेत. ही पहिली जशी गर्दी असते की जी तिच्यामध्ये आपल्याला काही त्रास होत नाही, उलट जास्त उत्साह येतो सगळ्यांना सामान खरेदी करताना येऊन बाप्पासाठी वेगवेगळ्या डेकोरेशनचं. आणि हे फुलांचे फ्लॉवर पॉट शोसाठी बाजूला लावायला. आणि या वेगवेगळ्या टाईपचे पण फोमचं डेकोरेशन कसं बनवू शकतो ते. आणि या आणि हे मॅट आहे, ह्याच्यामध्ये ग्रीन फक्त पण भेटतं. आणि हे फुलांवालं आहे, तर हे फुलांवालं थोडं महाग आहे, नुसतं याच्यामध्ये ग्रीन वाटतं. आणि हे गेल्या वर्षी मी घेतलं आहे, आमच्याकडे एक होतं, तर यावर्षी पण कमी पडत होतं म्हणून एक घेतलं आहे, तर ते तीनशे रुपयाला पडलं. आणि हे आर्टिफिशियल असे डेकोरेशनचे कंदील वगैरे आहेत, मेणबत्त्या पण किती सुंदर आहे बघा, मस्त दिसतंय. आणि हे सेलवर चालणार आहेत, त्यामुळे लाईट नाही जाणार याच्यातून.
आणि आता इकडे रेडीमेड ढाचे पण भेटायला लागलेत डेकोरेशनसाठी. तर हे लोखंडाचे आहेत आणि इथून तुम्ही कसं घेऊन जाऊ शकता हा विचार करून तुम्हाला यायला लागेल. ट्रेनमधनं तर बहुतेक तरी पॉसिबल नाही, गर्दी कमी असेल तरच घेऊन जाऊ शकता ट्रेनमधून. स्वतःची गाडी असेल तर उत्तम. आणि लाईटीचा शोचं तर काय विचारू नका, बघितलं की सगळं घेऊन टाकावं असं वाटतं. तर ही आहे आपली आयकॉनिक गल्ली लोहार चाळीमधली लाईटीची. तर ह्या गल्लीमध्ये गेलं की एकदम हरवून जायला होतं, कारण सगळे लाईटच लाईट सगळीकडे. आणि तुम्हाला सगळ्या प्रकारचं जे काही लाईटचं सामान पाहिजे ते इथं भेटून जातं. ही एल ई डी पट्टी आहे जी मी घेतली, पन्नास रुपये मीटर होती आणि टोटल ॲडॅप्टर वगैरे सगळं साडेचारशेपर्यंत गेलं. तर असे तोरणं वगैरे सगळं इथे भेटतं. तर नक्कीच तुम्ही या लोहार चाळीला भेट द्या आणि तुम्हाला पाहिजे ते सामान तुम्हाला इथे भेटून जाईल डेकोरेशनचं. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा.